लग्नाच्या आनंदी वातावरणात हाहाकार माजला आहे. रिसेप्शनमध्येच नवऱ्यावर चाकूने हल्ला करण्यात आला. ही घटना अमरावती जिल्ह्यातील अचलपूर परिसरात घडली असून सगळीकडे एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सगुराम चरण समुद्रे यांचा विवाह सोमवारी अचलपूर येथे पार पडत होता. संध्याकाळी रिसेप्शनचा कार्यक्रम सुरू असतानाच दोन संशयित व्यक्ती अचानक स्टेजवर पोहोचल्या आणि काही क्षणातच त्यांनी नवऱ्यावर चाकूने जबरदस्त हल्ला केला. या घटनेनंतर पाहुण्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. महिलांचा आरडाओरडा, पाहुण्यांचा गोंधळ, काहींनी जीव वाचवण्यासाठी धावाधाव केली. हा संपूर्ण प्रकार हॉलमध्ये लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. जखमी नवऱ्याला तात्काळ स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. सध्या त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचं समजतंय. दरम्यान आरोपी हल्लेखोर घटनास्थळावरून पळून गेले आहेत. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून तपास सुरू केला आहे. प्राथमिक तपासानुसार वैयक्तिक कारणावरून हा हल्ला झाला असावा असा अंदाज व्यक्त केला जातोय. स्थानिक नागरिक या घटनेमुळे संतप्त झाले असून विवाह समारंभात सुरक्षेची मोठी त्रुटी असल्याचं बोललं जात आहे. पोलिसांकडून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपीचा शोध घेतला जात आहे. ही घटना पुन्हा एकदा दाखवून देते की आनंदाच्या क्षणातही सुरक्षिततेकडे दुर्लक्ष करणं किती धोकादायक ठरू शकतं.
राजू बक्षी असा त्या ठिकाणी आला आणि जुन्या वादाच्या कारणावरून त्यांनी त्याच्या पायावर, कमरेवर चाकू मारून त्याला जखमी केलेला आहे. या प्रकरणी त्याच्याबरोबर आणखीन एक विधी संघर्षित बालक साथीदार होता, तो पुढे मोटरसायकल घेऊन थांबलेला आणि हा लगेच त्या ठिकाणावरून पळून गेला. सदर प्रकरणी बडनेरा पोलीस ठाण्याअंतर्गत 586/25 कलम 109 BNS प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि त्याच नंतर हे जे जखमीचे नातेवाईक आहे लग्नाच्या याच्यातले, त्यांनी त्या आरोपीच्या घरी जाऊन, राजू बक्षीच्या घरी जाऊन त्या ठिकाणी त्याची गाडीची तोडफोड केली, एक गाडी जाळली आणि घरात नुकसान केलं. यावरून 586/587/25, 189(2), 190, 191(2) अशा प्रकारचा BNS प्रमाणे गुन्हा दाखल आहे. दोन्ही प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून मुख्य आरोपी जो आहे राजू बक्षी याचा बडनेरा पोलीस ठाण्याचे अधिकारी शोध घेत आहेत, तपास करत आहेत.